आणि त्या मुलाला वाटतं का मायबापाला समजतं? मुलगा कुठून चॅटिंग करतो माहिती आहे का? स्नॅपचॅटवरून. स्नॅपचॅटवरूनही पाहिलं तर कुठून करतो माहिती आहे का? तो मोबाईल नंबर नाही का, आपण फोन लावतो, त्याच्यात एक मेसेज पाठवतो ऑप्शन आहे, तिथून मेसेज पाठवतो. अरे तुमचा मुलगा काय करतो तुम्हाला ना माहीत. अरे तुमच्या मुलाचा एकदा तरी फोन घेऊन बघा हातात आताच कीर्तनातून गेल्यावर तिथून फोन लावतो का नाही, तिथं जा, तिथं मेसेज पाठवायचा ऑप्शन असेल, त्याच्यावरून मेसेज पहा तुम्ही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अरे संतांच्या चरणी आपण जीव जरी अर्पण केला तरी संतांचे उपकार फेडू शकत नाही. अरे संतांचे लय मोठे उपकार आहे, म्हणून तुकोबा या अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
मद निरंतर जागविती, मद निरंतर जागविती, काय द्यावे त्याची व्हावी उतराई, काय द्यावे त्याची व्हावी उतराई, काय द्यावे त्याची व्हावी उतराई, काय द्यावे त्याची.
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जगविते. संतांचे लय मोठे उपकार आहे, पण आता आपला टाइम होत आलाय म्हणून जास्त काही सांगणार नाही. अरे.
असंच मी एकाने कीर्तनाला गेलतो, कुठं तिकडल्या साईडवर कुठंतरी साताऱ्याला कुठंतरी गेलो आणि गुरुजी होते सोबत. मग आमची जाता जाता रस्त्यात गाडी गाडी बयकली, तर आम्ही 7.5 किलोमीटर बाकी होतं. मग तिथं पाहतो, तिथं गाडी बयकली, बंद झाली. तिथं बघतो तिथं इलेक्ट्रॉनिकचे दुकानच नाही, इलेक्ट्रॉनिकचे दुकानच नाही तिथं. मग त्या कार्यकर्त्याला फोन लावला. कार्यकर्त्याला म्हणलं, आमची गाडी गाडी बयकली, एखादी गाडी घ्यायला पाठवा, रस्त्यावरच आहे आम्ही. तो कार्यकर्ता काय म्हणला माहिती आहे का? तुम्ही सुपाऱ्या कायच्यासाठी घेता मग एवढ्या मोठ्या सुपाऱ्याच कायच्यासाठी घेता, येणं ना होतं. हा, मग मी म्हणलं बरं येतो येतो, मग फाट्यावर तरी कोणाला तरी घ्यायला पाठव. <clears throat> तो म्हणला पाठवतो, परंतु तुम्ही तर या पहिले. हा, मी येतो म्हणलं. आजकालचे कार्यकर्ते कीर्तनकारावर जोर काढतात. मग गेलो फाटक्यापर्यंत, ST मागून, ST नाही, फाटक्यापर्यंत गेलो, उतरलो. मग तेवढ्या त्याला फोन केला, आम्ही फाटकावर आलो, ये बाबा तू घ्यायला. तो म्हणला हो पाठवतो पाठवतो गाडी. तर पाठवायला किती टाइम लागला? अर्धा एक तास. अर्धा एक तास लागला तर लागला. तरी गाडी कोणती पाठवली? पुराण्या काळातली, ते ऑइलवर नाही चालत का, ती वाली फटफटी पाठवली. ती वाली फटफटी पाठवली. आणि मग तो आला आणि त्याला पाठवलं. तो तर पक्का तोतडाच होता, तोतडाच बोले. मग आला, बसला. मग का म्हणे, महाराज तुम्हीच आहे का म्हणे. हो महाराज आम्हीच आहे म्हणलं, बसू द्या म्हणलं. मग तो म्हणे मला अंधाराचं दिसत नाही म्हणे. अरे म्हणलं, महाराज म्हणे मागं बस तू, आम्ही चालवतो, फक्त खड्डे खुड्डे आले का आम्हाला सांग बरोबर, कोरणार गिरणार आले का. तो म्हणला हा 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 सांगतो. तो म्हणला सांगतो सांगतो, हा बरं सांग. मग आम्ही गाडी घेऊन चाललोच. खड्डा आला तरी तो कसा म्हणायचा, ख ख ख ख ख ख ख ख ख ख. आम्ही पडूनही गेलो तेव्हा तो डा म्हणला, डा. तेव्हा कुठं डा म्हणला. काय काय लोकांनी असे कार्यक्रम राहते. आणि असंच एका दिवशी इथंच काल्याच्या कीर्तनाला गेलतो, आपल्या यवतमाळ जिल्ह्यात. तिथं कार्यक्रमाला गेलतो, कीर्तन होतं काल्याचं. आपण सरस्वतीचा अभंग गोकुडीचा सुद्धा घेतो, तिथं गोकुडीचा सुद्धा अभंग तिथं घेतल्यानंतर मग मी म्हणला अभंग सरळ, आपण सरळ सरळ गोकुळीच्या सुता. तिचा गायक लोक काय म्हणलं, गायक लोक, अरे गोकुळीचा सुता, अरे गोकुळीच्या सुता नाही, फक्त गोकुळीच्या सुता, फक्त गोकुळीच्या सुता, अरे फक्त नाही गोकुळीच्या सुता, निस्त गोकुळीच्या सुता. काही काही ठिकाणी असे गायक लोक राहते. मग मी म्हणलं आता त्याला जाऊ दे म्हणलं, आपण सर्व सोयी ना म्हणा गोकुळीचा सुता, तेव्हा ते म्हणले गोकुळीचा सुता. काही काही ठिकाणी असे असते. असंच मी म्हणत प्रमाण सोडलं एका ठ्याचवाल्या कीर्तनात, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझी चित्ती. तिचे गायक लोक काय म्हणाले, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे माय माझी चुलती. काही काही ठिकाणी असे गायक लोक असतात. विठ्ठल विठ्ठल. अरे कधीतरी कोणाला देत चला, कारण दिल्याने वाढत असतं. तसं संतांनी दिलं म्हणून वाढत गेलं संतांचं. संतांनी का का नाही दिलं, लय मोठं दिलं. ज्ञानोबारायांनी 4 ग्रंथ दिले. एकनाथ महाराजांनी एक भागवत आणि भारूड दिलं, आणि तुकोबारायांनी माता सुधरवण्यासाठी गाथा दिलं. मागच सांगितलं, गाथा दिला. अरे त्यांनी दिलं म्हणून वाढत गेलं. या जगात तीन लईच मॅजिकल गोष्टी आहे. पहिलं विठोबा, दुसरं तुकोबा आणि तिसरं ज्ञानोबा. राईट, ज्ञानोबा. तर विठोबाने काय दिलं या जगासाठी? तर विठोबाने या जगासाठी प्रेम दिलं. तुकोबारायांनी काय दिलं या जगासाठी? तर तुकोबारायांनी हा माता सुधरवण्यासाठी गाथा दिला. तर तुकोबारायांनी काय दिलं असं तुमच्यासाठी तुम्हाला माहित आहे का? सर्वांना खाऊ म्हणून हरिपाठ दिला. कशा म्हणून? खाऊच म्हणून. एवढं मोठे संतांचे उपकार आहे. आणि संतांनी दिलं म्हणून संतांचं वाढत गेलं. कारण या राजाचा मुलगा होता दुर्योधन. तर दुर्योधन कधीच कोणाला द्यायचा नाही. त्याच्या दारात भिकारी जरी आला तरी तो दुसऱ्याचे घर दाखवायचा बोटाने, ह्या घरात जा, तुला ते लागेल ते भेटून जाईल. त्याच्या दारात वर्गणी मागायला जरी आले गणपतीची कायची जर वर्गणी जरी मागायला आले ना, तो का म्हणायचा, घरी कोणी नाही, मी एकटाच, माझ्याकडे काहीच नाही. त्या घरात जर तुला ते म्हणून ते भेटून जाईल. तो दुसऱ्याच्या घरी पाठवायचा. जे आलं त्यांना दुसऱ्याच्या घरी पाठवा, स्वतःच्या घरचं कधीच नाही द्यायचा. हात करून म्हणायचं लागेल तर ते बोट दाखवून त्या घरात जा, तुला भेटून जाईल. तो म्हणला भेटून जाईल. मग असाच तो राजाचा मुलगा दुर्योधन आणि त्याचे